17 ऑगस्ट 2024 इंडोनेशियासाठी हा दिवस इतिहासात कोरला गेला. त्या दिवशी या देशाने जागतिक ओळख असलेल्या Jakarta शहराला गुडबाय म्हटलं. जकार्ताचं राजधानीपद संपलं आणि त्याची जागा घेतली नुसंताराने. Borneo बेटावर वसलेलं एक हिरवगार नियोजनबद्ध शहर वसवण्याचा निर्णय झाला. हे फक्त राजधानीचं स्थलांतर नव्हतं, तर एक बुडणाऱ्या शहरातून प्रशासन हलवून दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करणं होतं. मग असं काय घडलं की एक संपूर्ण राष्ट्राला म्हणावं लागलं, आता इथे राहणं शक्य नाही? एका देशाने आपली राजधानीच का सोडली? एवढ्या मोठ्या बदलामागचं कारण नेमकं काय आहे? 2019मध्ये इंडोनेशियाचे राष्ट्राध्यक्ष जोको विडोडो यांनी घोषणा केली, देशाची राजधानी जकार्ताहून हलवून Borneo बेटावर एका नवीन शहरात नेण्यात येईल. तेव्हा बऱ्याच जणांनी हा निर्णय अतिशयोक्तीपूर्ण म्हटला. पण पुढील 5 वर्षात सिद्ध झालं की हा निर्णय केवळ प्रशासनिक नव्हता, तर एका राष्ट्राच्या अस्तित्वाशी निगडीत होता. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला भेट द्या.